प्रयागराज भक्ती, आस्था, श्रद्धा आणि इतिहासाचा एक असा संगम जिथल्या प्रत्येक कणाकणात महादेव असल्याचा भास होतो. प्रयागराजची दिव्यता तिथल्या वैश्विक श्रीमंतीत मोजता येणार नाही. तिथले साधू संत हेच तिथले धनिक आहेत. आता भस्माच्या या शहरात तेरा जानेवारी पासून एक उत्सव होतोय, ज्याची भव्यता इतकी मोठी आहे की जगातल्या प्रत्येक देशानं या उत्सवाची दखल घेतली आहे. होय, प्रयागराजमध्ये महाकुंभ भरतोय, ज्याची भव्यता इतकी मोठी आहे की जगातल्या प्रत्येक देशानं या उत्सवाची दखल घेतली आहे. होय, प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळावा भरतोय. महादेवाच्या भक्तांचा उत्सव येतोय आणि हा महाकुंभ मेळावा एकशे चौवेचाळीस वर्षांनी भरणार असल्यामुळे त्याचं कुतूहल सर्वांमध्येच आहे. बारा कुंभ मेळाव्यानंतर हा योग आलाय. आता तुम्ही देखील प्रयागराजकडे प्रस्थान केलं असेल किंवा करणार असाल तर त्यापूर्वी कुंभ मेळाव्याचा इतिहास काय, कुंभ मेळावा का भरवला जातो, पौराणिक कथांमध्ये कुंभ मेळाव्याबद्दल काय सांगितलंय ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात maharashtrabhumi. कुंभ मेळाव्याबद्दल अनेक इतिहासकारांनी विविध भाषांमध्ये लिहिलंय. दोन हजार वर्षांपूर्वी लिहिलेल्या काही ऐतिहासिक पुस्तकांमध्ये देखील आपल्याला कुंभ मेळाव्याचा संदर्भ दिसतो आणि तोही मुस्लिम साहित्यात. पण तो एक वेगळा विषय आहे, त्यावर कधीतरी नंतर चर्चा करूयात. सध्या फक्त कुंभ मेळावा का भरवला जातो यावरच बोलूयात. कुंभ साधारण शब्दात सांगायचं झालं तर कलश. श्री विष्णू पुराणानुसार एकदा ऋषी दुर्वासांनी एक दिव्य माळ बनवली होती. काही ठिकाणी असं सांगतात की राक्षसांची स्वर्गावर वाढणारी आक्रमणं पाहता ऋषी दुर्वासांनी ही माळ बनवली असावी. ही माळ बनवण्यासाठी दुर्वासांनी अनेक वर्षांची तपश्चर्या केली होती. माळ बनवल्यानंतर ते स्वर्गात देवांचा राजा इंद्राकडे गेले आणि इंद्रालाही ही दिव्य माळ घेण्याची विनंती केली. आता इंद्र मोठा अहंकारी, त्याला आपण देवांचा राजा असल्याचा मोठा अहंकार. तो ऐरावताच्या खाली उतरला आणि मगरुरीनं दुर्वासांच्या हातातून माळ घेतली आणि म्हणाला, देवांना राक्षसांशी जिंकण्यासाठी कोणतीही माळ गरजेची नाहीये. आणि ती दिव्य माळ इंद्राने पुन्हा दुर्वासांना परत केली. दुर्वास ऋषी थोडेसे नाराज झाले खरे, पण स्वर्गाच्या हितासाठी त्यांनी इंद्राकडे पुन्हा एकदा माळ घेण्याची विनंती केली. अर्थात अहंकारात बुडालेल्या इंद्रानं माळ घेतली आणि ऐरावत हत्तीच्या मस्तकावर ठेवली. पण माळ ऐरावताच्या मस्तकावरून सरकली आणि त्याच्या पायाजवळ येऊन पडली. प्रत्येक प्राण्याप्रमाणे ऐरावतानं देखील पायाजवळ पडलेल्या या माळीला साधारण वस्तू समजून तुडवलं, ज्यामुळे माळ तुटली. हे पाहून ऋषी दुर्वासांचा राग अनावर झाला. त्यांच्या डोळ्यातून अग्नी वाहण्यास सुरुवात झाली. त्याच रागात येऊन त्यांनी इंद्राला शाप दिला. दुर्वास ऋषी म्हटले, इंद्रा, तू तुझं सगळं वैभव हरवून बसशील आणि स्वर्गातले सर्व देव देखील आपली शक्ती विसरतील.
ऋषी दुर्वासांनी दिलेल्या शापाप्रमाणे इंद्रासह सर्व देवता आपली शक्ती विसरतात आणि जेव्हा या गोष्टीची भनक राक्षसांना लागते तेव्हा राक्षस स्वर्गावर आक्रमण करतात. देवांचा पराभव होतो, स्वर्ग आपल्या ताब्यात घेतात. मग हरलेली देवाची सेना घेऊन इंद्र ऋषी दुर्वासांकडे जातो आणि दुर्वासांना आपला शाप वापस घेण्याची याचना करतो. पण ऋषी दुर्वासांनी दिलेल्या शापाला ते स्वतः देखील परत घेऊ शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी इंद्राला आपलं सैन्य घेऊन ब्रह्मदेवाकडे जाण्याचा सल्ला दिला. मग इंद्रानं ब्रह्मदेवाचा दरबार गाठला आणि त्यांना आपली शक्ती व वैभव पुन्हा मिळवून देण्याची विनंती केली. त्यावेळी ब्रह्मदेवानं इंद्राला सांगितलं की तुम्ही समुद्र मंथन करा, त्यातून अमृत निघेल. अमृत पिल्यानंतर सर्व देवता अमर होतील आणि सर्वांची शक्ती देखील पुन्हा येईल. पण त्यात देखील अट होती. समुद्र मंथन फक्त एकट्या देवतांकडून होणं शक्य नव्हतं, त्यासाठी राक्षसांची देखील गरज होती. त्यामुळे इंद्रानं राक्षसांचा राजा बळीला समुद्र मंथनाबद्दल सांगितलं. बळी देखील अमृत मिळण्याच्या लालसेपोटी देवतांची साथ देण्यास तयार झाला. पुढे समुद्र मंथन झालं, त्यातून अनेक गोष्टी निघाल्या. त्यात एक हलाहल विष आणि अमृत होतं. हलाहल विष महादेवाने पिलं, ज्यामुळे ब्रह्मांडावरील संकट टळलं. पण इकडे अमृत पिण्यासाठी देव आणि राक्षसांमध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. युद्धादरम्यान आचार्य बृहस्पतींनी इंद्राचा मुलगा जयंतला अमृत कलश किंवा अमृत कुंभ घेऊन पळून जाण्यास सांगितलं. पण जयंतच्या मागे राक्षसांची एक टोळी लागली. ते बारा दिवस जयंतचा पाठलाग करत होते. आता देवांचा एक दिवस म्हणजे पृथ्वीवरचं एक वर्ष असं सांगितलं जातं. पळता पळता कलशामधून अमृताचे बारा थेंब खाली पडले, ज्यातले आठ थेंब हे देवलोकात तर चार थेंब पृथ्वीवर पडले. आता पृथ्वीवर हे चार थेंब कुठे पडले तर हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि आपल्या नाशिकमध्ये. तेव्हापासून या चार ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा साजरा केला जातो. तर काही पुस्तकांमध्ये असं लिहिलंय की राक्षसांची टोळी मागे लागल्यानंतर इंद्राचा मुलगा जयंतने पृथ्वीवर चार ठिकाणी हे अमृत कलश ठेवलं होतं आणि ते ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. त्यामुळे या ठिकाणी कुंभमेळावा साजरा केला जातो. तर याशिवाय आणखी एक कथा देखील कुंभमेळाव्याबद्दल मोठी प्रसिद्ध आहे. त्यात सांगण्यात आलंय की ऋषी कश्यपच्या दोन बायका होत्या, कद्रू आणि विनता. एकदा कद्रूनं विनताकडे आपल्याला शंभर विषारी मुलं होण्याचं वरदान मागितलं. कश्यप ऋषीनं कद्रूचं हे वरदान मान्य केलं आणि कद्रूला शंभर अंडे झाले. हे पाहून विनतानं देखील कश्यप ऋषींकडे मुलांचं वरदान मागितलं. पण ती म्हणाली, मला शंभर मुलं नाही झाले तरी चालेल, पण माझी मुलं कद्रूच्या मुलांपेक्षा शक्तिशाली असली पाहिजे. ऋषी कश्यपांनी विनताचं हे वरदान मान्य केलं. तिला दोन अंडे झाले. त्यानंतर हळूहळू कद्रूच्या अंडे फुटण्यास सुरुवात झाली. त्यातून शंभर विषारी साप जन्माला आले. तेव्हापासून कद्रूला सापांची आई म्हटलं जातं. पण तिचे अंडे फुटताना पाहून विनताला राहावल्या गेलं नाही. तिनं आपलं एक अंड स्वतःच फोडलं, पण त्यातून एक अविकसित बाळ जन्माला आलं, ज्याचं अर्ध शरीर हे गरुडाचं तर अर्ध माणसाचं होतं.
हे बाळ विनताला म्हणालं, तू मला अर्ध्यावर जन्माला घातलंय, पण दुसऱ्या अंड्यासोबत असं नको करूस. इतकं म्हणून ते बाळ उडून गेलं. त्यानंतर काही वर्षांनी विनताचं दुसरं अंड फुटलं. त्यातून गरुडाचे पंख आणि चोर असलेला एक मानव जन्माला आला. त्याचं नाव गरुड होतं. पण तोपर्यंत विनिता कद्रूची दासी झाली होती. जेव्हा ही बाब गरुडला समजली तेव्हा तो आपल्या आईला सोडवण्यासाठी गेला. पण कद्रूच्या मुलांनी विनता सोडण्यासाठी गरुड समोर एक शर्त ठेवली. ते म्हणाले की तुला स्वर्गातून अमृत कलश घेऊन आम्हाला द्यावा लागेल. त्यानुसार गरुड अमृत कलश आणण्यासाठी स्वर्गात गेला, पण देवांनी त्याला थांबवलं. गरुडानं देवांशी युद्ध केलं आणि स्वर्गातल्या देवांना पराजित करून तो निघाला. पण इतक्यात विष्णुदेवानं त्याला युद्धासाठी थांबवलं. त्याच्यात आणि विष्णुदेवामध्ये युद्ध झालं. पण युद्धादरम्यान विष्णुदेवानं गरुडाला प्रश्न केला की तू हे अमृत कोणासाठी घेऊन चाललाय? त्यावर त्यानं विष्णुदेवाला सगळी हकीकत सांगितली आणि विष्णुदेवानं त्याला अमृत कलश घेऊन जाण्याची परवानगी दिली, पण एका अटीवर की तू आयुष्यभर माझं वाहन बनून राहशील. गरुडाने देखील ही अट मान्य केली. त्याने अमृत कलश घेऊन कद्रूच्या मुलांना दिलं आणि आपल्या आईची सुटका करून घेतली. पण विष्णुदेवानं आपल्या शक्तीनं तो अमृत कलश गायब केला. कद्रूच्या मुलांच्या हाती लागू नाही दिला. तर पुढे गरुड हा विष्णुदेवाचा वाहन झाला. पण जेव्हा विष्णुदेव आणि गरुडचं युद्ध झालं होतं तेव्हा अमृत कलशामधून अमृताचे काही थेंब हे पृथ्वीवर पडले. ते म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि आपल्या नाशिकमध्ये. कालांतरानं या ठिकाणी कुंभ मेळावा सुरू झाला. आता पौराणातून थोडं इतिहासाकडे येऊयात. तर कुंभमेळ्याचा केंद्रबिंदू असतो शाही स्थान. गंगा, जमुना आणि सरस्वती नदीच्या संगमावर अंघोळ करण्यासाठी एक विशिष्ट मुहूर्त असतो आणि त्या मुहूर्तावर अंघोळ करणाऱ्याला शाही स्नान म्हणतात. शाही स्नान करण्याचा पहिला मान कोणाला यावरून नागा साधू आणि वैष्णव साधूंमध्ये बरेच वाद होते. ब्रिटिश काळात देखील दोन्ही पंथांमध्ये युद्ध देखील झालं होतं. शेवटी ब्रिटिश सरकारनं साधूंच्या वादात हस्तक्षेप करत शाही स्नान करण्याचा पहिला मान नागा साधूंना दिला. तेव्हापासून ते आतापर्यंत नागा साधूच कुंभमेळ्यात शाही स्नान करण्याचे पहिले मानकरी असतात. त्यानंतर वैष्णव साधूंचा मान येतो आणि त्यानंतर शेवटी सामान्य लोकांना स्नान करता येते. शाही स्नान करण्यासाठी आलेल्या लाखो भाविकांच्या गर्दीत खरं आकर्षित करतात ते नागा साधू. त्यांच्या अंगावर एकही कपडा नसतो, असला तर फक्त लंगोट. तर अंगावर पूर्ण भस्म लावलेलं असतं. त्याशिवाय हातात त्रिशूल आणि गळ्यात रुद्राक्षाच्या माळा. असं काही वर्णन नागा साधूंचं करता येईल. नागा साधूंमध्ये महिलांचा देखील समावेश असतो, पण महिला नागा साधूंना विवस्त्र राहणं बंधनकारक नसतं. त्या स्वेच्छेने विवस्त्र असतात, पण शक्यतो जास्तीत जास्त महिला नागा साधू या भगवा कपडा घालून राहतात. त्याशिवाय महत्वाचं म्हणजे महिला नागा साधू बनण्यासाठी भरपूर कठीण परिस्थितीतून जाणं गरजेचं असतं. त्यात एक म्हणजे स्वतःचं पिंडदान, जे सिद्ध करतं की महिला नागा साधून स्वतःला या संसारापासून मुक्त केलंय, हे त्यातून सिद्ध होतं. तर या होत्या कुंभमेळाव्यामागील प्रसिद्ध पौराणिक कथा आणि नागा साधूंचा इतिहास. या व्हिडिओत इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.